पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय वयोश्री योजनेची प्रभावी अंमलबजावणी नगर जिल्ह्यात झाली. जिल्ह्यातील 45,000 ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा थेट लाभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे झाला. या सर्व ज्येष्ठ नागरिकांचे पाठबळ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहील, असा विश्वास भाजपाचे तालुका अध्यक्ष संदीप नागवडे यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी समाजातील सर्व घटकांचे मोठ्या पाठबळ मिळत असून यामध्ये केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलेल्या राष्ट्रीय वयोश्री योजनेची जिल्ह्यात झालेली अंमलबजावणी ही महायुतीच्या दृष्टीने जमेची बाजू ठरणार आहे. समाजातील दुर्लक्षित झालेला घटक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रित करून त्यांच्यासाठी आवश्यक असलेली साधन साहित्याची मोफत उपलब्धता करून दिली. लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरता विशेष परिश्रम घेतले. प्रत्येक तालुक्यात शिबिर आयोजित करून लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. यामध्ये नोंदणी झालेल्या पात्र लाभार्थ्यांना मोफत साहित्य मिळाल्याने ज्येष्ठ नागरिकांमध्ये समाधान आहे.